News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ इथं जिंतूर टी पॉईंटवर विविध मागण्यांसाठी बंजारा समाजानं मंगळवारी दुपारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या रास्ता रोको आंदोलनामुळे दोन्हीकडच्या वाहनांच्या रांगा लागल्या. जवळपास दोन तास हे रास्ता रोको आंदोलन जिंतूर टी पॉईंटवर चाललं. रास्ता रोको आंदोलन संपण्याची वाट बघणारे वाहन चालक व प्रवाशांनी आंदोलन संपल्यानंतर सुटकेचा निश्वास घेतला. मात्र चालक आणि प्रवाशांचा हा सुटकेचा निश्वास काही क्षणातच भंगला. रास्ता रोको आंदोलन संपल्यानंतर काही मिनिटातच वाहतूक सुरळीत होईल या आशेनं प्रवासी व वाहन चालक यांनी पुढे मार्गस्थ होण्याचा प्रयत्न केला. परंतु औंढा नागनाथ पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे व ढिसाळ नियोजनामुळे वाहतूक काही सुरळीत होऊ शकली नाही. रास्ता रोको आंदोलन संपल्यानंतरही जवळपास एक तास ही वाहतूक अडकून बसली. वाहतूक सुरळीत न झाल्यामुळे प्रवासी व वाहन चालकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. छोट्या मोठ्या बातम्यांची मोठी प्रसिद्धी देणारे पोलीस यावेळेस मात्र निष्क्रिय दिसून आले. काही प्रमाणात पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना ती सुरळीत करण्यास खूप वेळ लागला. एकंदरीत असं म्हणता येईल की औंढा नागनाथ पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे वाहन चालक व प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. औंढा नागनाथ पोलिसांच्या दिशा नियोजनाचं आणखी एक प्रकरण यामुळे समोर आले. यावर आता वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.